स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी खूप मोठ्या संकटातून माझ्या मिस्टरांना वाचवलं, तारलं, संकट आमच्यावरचं घालवलं. आणि जे काही आहे त्या व्हिडिओमध्ये आहे. आणि ज्या दिवशी त्यांचा ॲक्सिडेंट झाला छोटासा, त्या दिवशी मला व्हिडिओ करणं काय जमलं नाही. तो वार गुरुवार होता, रात्रीची वेळ होती आणि फोर व्हीलरनेच असं त्यांना धडकलं. गाडी चालवणारा ड्रायव्हर तो गाडीतच map बघत होता, असं काहीसं झालेलं. रस्ता शोधत होता मॅपच्याद्वारे आणि तसा तो ड्रायव्हिंग करत होता. कशाला त्याला सुट्टी दिली काय माहिती, पकडायला पाहिजे होतं पण त्याला जाऊ दिलं, त्याच्याकडून सगळा खर्च घ्यायला पाहिजे होता आणि असं झालेलं. आणि या व्हिडिओमध्ये जे काही दाखवले म्हणजे ते ज्या दिवशी लागलं किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी मला व्हिडिओ करायचा खरंच सांगते सुचलं नाही. एक दोन दिवस झाले नंतर मी त्यांचा व्हिडिओ केला. म्हणजे बऱ्यापैकी त्यांचा जो पाय आहे तो म्हणजे चालत होते थोडे थोडं, अशाच व्हिडिओ आहे. आणि स्वामींनी तारलं, आमच्यावरचं संकट टळलं, स्वामींची कृपा, संकटाला तारलं स्वामींनी. ते उगाच म्हणत नाहीत, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. मध्ये सावली स्वामी, कष्टामध्ये बळ स्वामी, दुःखामध्ये सुख स्वामी आणि वेदनेचा अंत स्वामी. म्हणजे प्रत्येक याच्यावर एकमेव उपाय म्हणजे स्वामी, तसंच मी म्हणेल. कारण की आत्ताची जी कंडिशन आहे खरंच खूप डेंजर आहे. या जे चार पाच लाईन आहेत त्यामध्ये सगळं काही दडलं आहे आणि तेच आहे संकट, खूप मोठं संकट आत्ता स्वामींनी तारलं. आणि मी तर म्हणेल स्वामींना खरंच thank you. ज्या क्षणी मला कळलं त्या क्षणी स्वामींना मी thank you म्हणू का भांडू असं मला झालेलं. कारण की मी तिथेच जाऊन उभारले स्वामींसमोर, कारण की त्यांची अवस्था अशी होती, त्यांना धड उभारले तरी पण असं पाय थरथर कापत होता. कपडे वगैरे मागणं भरले होते, लाल झालं ते सगळं, पॅन्ट वगैरे असं झालेलं. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हालाही कळेल. ॲक्सिडेंट म्हणायला खरंच सांगते कसं तरी वाटतंय, शब्दसुद्धा वापरायला नको वाटतंय. त्यानंतर आहे ना दोन ते तीन दिवसानंतर हे घरातल्या घरात चालण्याचा प्रयत्न करत होते आणि गोल्या त्यांना सुट्टी देत नव्हता, सारखं फोन कॉल वगैरे याचे त्याचे चालू होते आणि फोनवर सुद्धा बोलू देत नव्हता. आणि ते घरातल्या घरात चालण्याचा प्रयत्न करते. हे बघा असं. आणि आज चार पाच दिवस झालं घरी बसून आहेत. वेदिकाचे पुस्तकं घ्यायचे आहेत, बराच खर्च आहे, घराचं भाडं असेल, दुकानातले कामं असतील, बऱ्याच गोष्टी तसं राहून जातं आहे. कस्टमरचे येणारे फोन, या सगळ्या गोष्टी आता त्यानंतर गाडीला होणारा खर्च, आता खर्चावर खर्च चालूच आहे.
काय करते तू? खुर्चीवर बसली. कोणी शोध लावला हे असल्या खुर्चीचा? उतर खाली, चल उतर खाली, उतार उतार उतार.
ए, हात नको लावू.
दुखतंय?
नाही, गुदगुलं होत.
कसे बोलत आहेत हे, हसतोय पप्पाच्या बोलण्याला. पप्पाला त्रास होतोय, त्याचं राहिलं बाजूलाच.
भावाला चारचाकी गाडीने धडकले म्हटल्यावर लगेचच भाऊ आला भेटायला. हे बघा राजू काका वेदिकाचे, तर आहे ना वेदिकाच्या पप्पाला बघायला आले आणि येताना आहे ना लेप वगैरे खायला पण घेऊन आले, असं झालेलं. आणि हे बघा संध्याकाळच्या वेळेस तोच लेप यांनी लावायला घेतला. तर मी लावत होते पण लेकरं काही ऐकायला तयार नव्हते. मग मी काय यांना लावलं नाही, थोडासा कापूस पिंजून ठेवला त्यांचा, त्यांनीच लावला लेप. आणि बघा अशा पद्धतीने त्यांनी लावला पूर्ण हाताला. हाताला खूप जास्त सूज होती, पायाला पण होती, चालताही येत नव्हतं आणि असं झालेलं. आता हा जो लेप आहे ते राजूभाऊजींनीच म्हणजे घेऊन आले ते सातारवरून, आयुर्वेदा मेडिकल जे असतात तिथून. तर बोलले मंगळवारी राहिलेलं आणखीन जर का ह्याने बरं वाटलं तर घेऊन येईल. हॉस्पिटलचे जे टॅबलेट वगैरे होते ते तर ते घेतातच आहे, परंतु त्याचसोबत आयुर्वेदिकसुद्धा काहीतरी म्हणून हे घेत आहे. आता पायालाही लावून घेत आहेत. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, खूप जास्त लागलेलं, खूप त्यांना त्रास होत होता. रात्रीचे सुरुवातीचे एक दोन दिवस तर आहे ना यांना काहीच सुचत नव्हतं असं झालेलं. मुक्का मार गुडघ्याला लागल्यामुळे ना आणि हाताला सुद्धा असं बेंडकुळी आल्यागत व्हायचं, त्यांना चालायला यायचं नाही. आता लंगत लंगत थोडंसं चालतात आणि लेकरांसाठी तेवढं करायला लागते, थोडंसं चालणं फिरणं, घरातल्या घरात थोडीशी प्रॅक्टिस करतात. आणि बघा वेदिका मध्ये मध्ये येते आणि ते चालण्याचा प्रयत्न करते. जेवढं जास्त वेळ असं झोपून राहील किंवा असं राहील ते म्हणतात तेवढा जास्त अजून त्रास वाढेल, म्हणून सारखं घरातून बाहेर, बाहेरून घरात यांचं चालू आहे. आणि गोल्या कसं त्यांच्या अंगावर सारखं असल्यासारखा, त्याच्यामुळं तो काही शांत बसत नाही. त्यांनाच सारखं त्यांच्याजवळ जायचं, बसायचं आणि त्यांना मांडी घालूनही बसायला येत नव्हतं पायाला लागलेलं असल्यामुळं. आणि
संकटातून वाचले हेच खूप मोठं आहे आमच्यासाठी तर, कारण की जेव्हा ते दारात येऊन उभारले होते, बघितलं त्यांची अवस्था, खरंच खूप म्हणजे मला काय करावं सुचत नाही. त्या क्षणाला मी जाऊन काय कुणाच्या डोक्यात काय, तर माझ्या डोक्यात वेगळं, स्वामींसमोर जाऊन उभारले, कारण की वार गुरुवार होता, असं नव्हतं व्हायला पाहिजे. मी विचारलं पडलात का, नाही बोलले. गाडी धडकली आणि मला पहिल्यांदा वाटलं दुचाकीच आहे, पण नंतर कळलं की फोर व्हीलर गाडीने धडाकलं आणि खूप टेन्शन आलेलं. त्या दिवशी दिंडी आलेली होती ना लोणंदमध्ये, तर त्या दिंडीत जायचं होतं त्यांना. दिवसाची खूप सारी गर्दी आणि एक दिवसाचीच दिंडी होती यावर्षी, दरवर्षी दोन दिवस असते. मग निवांत सकाळचं गेलं तरी चालायचं, पण आता नाही, म्हणजे रात्रीचंच जावं म्हणजे दर्शन व्यवस्थित होईल, गर्दीही कमी असेल, म्हणून त्यांनी रात्रीचाच प्लॅन बनवलेला. आणि त्यांचे जे कामातील असतील मित्रमंडळी तर ते ते असे एकत्र मिळून जाणार होते. तर काय माऊलींचे काय इच्छा आहे माहिती नाही, पण संकटांना तारलं. गुरुवार होता, उपवास सोडला होता घरी येऊन आणि उपवास सोडून मग साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान ते घराच्या बाहेर निघालेले. आणि तेवढ्यात समोरून येणारा व्यक्ती, त्याची खूप जास्त मोठी चूक आहे, कारण की तो गाडीवरती मॅप शोध मॅप लावला होता मोबाईलमध्ये आणि मोबाईलमध्ये मॅप लावून तो रस्ता शोधत होता, त्याला कुठे जायचं होत असेल तिकडं महाबळेश्वरला म्हणे, कुठं पुणे का नगरचा असा काहीतरी तो होता. आणि गाडीचा ड्रायव्हर जर का असं करत असाल तुम्ही मॅप बघा, पण मॅप बघता बघता समोरून आपल्या वाहन कुठून येते, आपण चुकीच्या दिशेने गाडी चालवतोय हे कळलं पाहिजे ना ड्रायव्हर लोकांना सुद्धा. असं कसं म्हणजे तो चुकीच्या रस्त्याने येत होता, रॉंग साईड, आणि जो आणि त्याने वरती सुद्धा बघितलं नाही समोरून एखादा व्यक्ती येतोय, मग कशाला असं, म्हणजे ड्रायव्हर आपण आहोत तर मग त्याचं सुद्धा भान असलं पाहिजे. आपण गाडी चालवताना मॅप नको बघायला, एका साईडला गाडी लावून सुद्धा आपण मॅप चेक करू शकतो. पण तो त्याच्या पॅसेंजर जे बसलेले होते ते पॅसेंजर सांगत होते गाडीमधील त्याच्या, तो मॅप बघत होता, त्याचं ड्रायव्हर ड्रायव्हिंगकडे लक्ष नव्हतं, असा तो गाडी चालवत होता. मग त्याला मारायला पाहिजे होतं, सुट्टी द्यायला नव्हती पाहिजे, पण यांनी कशी सुट्टी दिली मलाच कळत नाही. जाऊ दिलंय त्याला, खर्चही त्याच्याकडून काही जास्तचा घेतला नाही, फक्त त्याने मोजून एक हजार रुपये दिले. ते एक हजार रुपयाने काय व्हावं असं झालेलं. ते असू द्यात, हे सुखरूप घरी आलेत यातच सगळं काही, पण चुकी त्याची आहे. फोर व्हीलर चालवतोय म्हणल्यावर ड्रायव्हर एकदम परफेक्ट पाहिजे, त्याशिवाय गाडीसुद्धा हातात घेऊ नये असं तर मला वाटतं. त्या क्षणाला मी त्यांनी बघितलं तर मला त्यांना पाणी द्यायचं पण सुचलं नाही. मी असेच जाऊन देवासमोर उभारले, स्वामींपाशी उभारले. वेदिका आली, म्हणले मम्मी काय झालं गं? म्हणलं असं कसं झालं गं वेदिका, पप्पांना पप्पा पडले कसं काय? म्हणलं आज गुरुवार आहे तरी पण. लगेच तिने पाण्याचा ग्लास घेतला, पप्पांना नेऊन दिलं. असे प्रश्न नको करू म्हणले मम्मी, पप्पाला बघ. तिने औषध लावलं पप्पाला. मला डेटॉल लावायची सुद्धा हिंमत होईना त्या जखमेवर. ते आधीच हॉस्पिटलमधून आलं तरी पण पायातून रक्त येत होतं. त्याला पट्टी वगैरे काय केली नाही डॉक्टरांनी, एक्सरा वगैरे केला हाताचा, असं झालेलं.